नमस्कार, मी संजय बसवराज चितारी, राहणार कागल, माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कागल शहर. मला नुकतंच कोल्हापूर शहरामध्ये रॅप सॉन्ग निघते असं यशराज प्रोडक्शनच्या वतीनं सांगण्यात आलं आणि त्यांनी मला पाहिल्यानंतर म्हटले, छत्रपती शिवाजी महाराजांची थोडीशी त्यात भूमिका आहे, एक दोन तीन सेकंदाची, आपण कराल काय? मी म्हटलं, यशराज प्रोडक्शनच्या प्रोड्युसरना म्हटलं, ठीक आहे, छत्रपतींची भूमिका एक सेकंदाची असो या अर्धा सेकंदाची, मी निश्चित करेन म्हटलं. ह्याच्या अगोदरसुद्धा मी एका पिक्चरमध्ये काम केलेलं आहे, संघर्ष योद्धा हा पिक्चर आहे, त्याच्यामध्ये मी मुख्यमंत्र्यांची भूमिका केली होती आणि माझं भाग्य समजतो की ह्या रॅप सॉन्गमध्ये मला ही संधी मिळाली. हा जो रॅप सॉन्ग आहे, मला निश्चित खात्री आहे कोल्हापूर शहरमध्ये गाजणारच, परंतु जगात सुद्धा हा रॅप सॉन्ग भारी पडेल असं मला वाटते. कारण हा रॅप सॉन्ग असा आहे की त्याचं प्रोडक्शन जे आहे ते चांगल्या रीतीनं, त्याचे शूटिंग असेल किंवा त्यातले निर्माता जे यशराजचे मालक आहेत त्यांनी त्या रॅप सॉन्गला जे त्याला हे दिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं असेल, शाहू महाराज असेल, कोल्हापूर शहरातले जे जे मुख्य कोल्हापूर चप्पल असेल, असे मुख्य जे कोल्हापूर प्रसिद्ध आहे, शाहू मिल असेल, कारखाना असेल, ह्यातले कुस्ती असेल, ह्यातले असे सर्व सर्व त्या गाण्यामध्ये दाखवलेलं. आपण हे गाणं बघा, निश्चित आपल्याला हे गाणं गाजल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नाही तटत नाही आडत असं आमचं कोल्हापूर, नाही तटत नाही आडत असं आमचं कोल्हापूर.